श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथील सर्कल कार्यालयात जमिनीच्या वादातून दोन गटात लाकडी दांडक्यानं सिनेस्टाईल हाणामारी झाली. या मारहाणीत दोन महिलांसह एकाला बेदम मारहाण करत पुन्हा पाहून घेण्याची धमकी देण्यात आली. या मारहाणीदरम्यान सर्कल कार्यालयाच्या खिडकीच्या काचा फोडण्यात आल्या. या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात पीडित महिलेकडून मारहाण तसेच छेडछाड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र महसूल विभागाकडून सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याऐवजी शासकीय मालमत्तेचं नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी मच्छिंद्र सुभाष झेंडे, राहुल गौतम भोसले, अशोक मुकिंदा भदारगे, नवनाथ मुकिंदा भदारगे, सुमन मुकिंदा भदारगे यांच्यासह इतर सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोळगाव येथील सर्कल कार्यालयात मंगळवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास चिखली येथील जमिनीच्या नोंदणीवरून सुनावणी सुरू असताना चिखली येथील दोन गटांपैकी मच्छिंद्र सुभाष झेंडे, राहुल गौतम भोसले, अशोक मुकिंदा भदारगे, नवनाथ मुकिंदा भदारगे, सुमन मुकिंदा भदारगे यांच्यासह इतर सहा जणांच्या गटानं जमाव दुसऱ्या गटावर हल्ला करत लाकडी दांडक्यानं सिनेस्टाईल मारहाण सुरू करत पीडित महिलेसह एकाला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करत पुन्हा पाहून घेण्याची धमकी दिली. या मारहाणीत लाकडी दांडक्यानं मारहाण झाल्याने तरुण गंभीर जखमी झालाय. जमावातील मच्छिंद्र झेंडे यांनी लाकडी दांडक्यानं सर्कल कार्यालयाच्या खिडकीच्या काचा फोडून कार्यालयाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान करत इतरांना सोबत घेऊन तिथून पळून गेलाय. या प्रकाराने कोळगाव परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनेची माहिती होताच अनेकांनी सर्कल कार्यालयाकडे धाव घेत मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.